Kolhapur लोकसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर येऊन पडलेली आहे. सगळ्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. आता कोल्हापुरामध्ये दुरंगी लढत होत आहे. काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये बहुसंख्य लढत होते. महाविकास आघाडी, महायुती. कोल्हापूरमध्ये आपल्याबरोबर बोलण्यासाठी सर्व कार्यकर्ते, नेते येथे आहेत. काय सांगाल, गेल्या 5 वर्षामध्ये काय काय घडलं?
मागच्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं तर आमचं ठरलं ह्या फॅक्टरमुळे आज ही खासदारकी यांना मिळालेली आहे. बरोबर आहे ना? बरोबर. तर आत्ता आमचं ठरलंय शाहू महाराजांना खासदार करायचं. त्यामुळं आत्ता ह्या वेळेला तोच न मागच्या वेळचाच फॅक्टर या ठिकाणी काम करणार आहे. आम्ही या ठिकाणी कट्टर शिवसैनिक आहे, तर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, महाविकास आघाडी, इंडिया आघाडी जोरात या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसेल. सर्वसामान्य लोकांच्यामध्ये आज शाहू महाराजांना खासदारकी म्हणून त्यांना पाठवायचं ठरलेलं आहे. कारण या कोल्हापूरचा विकास करायचा असेल, कोल्हापूरच्या दूरदृष्टिकोनातून त्याचा विकास करायचा असेल तर शाहू महाराजांच्या शिवाय पर्याय नाही.
आमचं ठरलं आहे असं या ब्रीदवाक्यावर यांनी आताची निवडणूक घेतली. तुम्हाला काय वाटतंय, तुमचे उमेदवार विजयी होतील का?
मला एवढंच वाटतंय की कोल्हापूरच्या जनतेने ठरवलेलं आहे की मान गादीला आणि मत मोदींना. मोदींनी जे काम केलं आहे त्याला तरुण पिढीनं, कालच जर आपण बघितलं असेल की रामनवमीची मिरवणूक निघाली होती आणि आज जे रामनवमीच्या मिरवणुकीत असं बोर्ड होता, तरुण पिढीने लावला होता, आज हजारो लोक, हजारो तरुण रस्त्यावर होते, त्यांनी लावला होता की पुरोगामी कोल्हापूरला राम राम आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीत जय श्रीराम, जय श्रीराम हा नारा संपूर्ण लोकांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे जनतेने ठरवलेला आहे मान गादीला पण मत मोदींना.
मान गादीला आणि मत मोदीला आहे. तुम्ही काय म्हणताय?
मान पण गादीला आणि मत पण गादीलाच मिळणार आहे. हा जो उसना उमेदवार घेऊन फिरायला लागले ती त्याचं सगळ्या जनतेनं बघितलेलं आहे, सगळ्या कोल्हापूरनं बघितलेलं आहे. आणि आमची लढाई ही काँग्रेसची मोदी विरोधी नसून तर ह्या महागाई विरोधात आहे. मोदीला तर घालवायचंच आहे आणि आमच्या राहुल गांधींना आम्हाला देशाचे पंतप्रधान केलेले पाहिजे आहेत.
मान गादीला मत मोदीला म्हणतात. मोदींनी 400 पार करायचा इरादा केला आहे, काय म्हणता तुम्ही?
आत्ता ज्या पद्धतीनं सांगितलं की आमचं ठरलंय म्हणून गेल्या वेळेला की संजय मंडलिक साहेब हे निवडून आले आणि ह्या वेळेलाही आमचं ठरलं असंच होणार. खरं गेल्या वेळेला आमचं ठरल्यामध्ये 90% वाटा हा मोदीजींचा होता आणि ह्या वेळेला पण 90% वाटा हा मोदीजींचाच असणार आहे आणि संजय मंडलिक हेच निवडून येणार आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं सगळ्यांना हे 100% माहिती आहे. 90% मतदान हे मोदीजींच्याकडे बघून होणार आहे आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सगळीच्या सगळी लोकं अगदी जीवाचं रान करायला तयार आहेत.
त्यामुळं 100% संजय मंडलिकांचा विजय नक्की आहे.
यावेळा संजय मंडलिक यांचा विजय निश्चित आहे असं म्हटलं जाते, तुमचं काय मत?
संजय मंडलिक हे स्वतः अकार्यक्षम असल्यामुळं ते मोदींच्या नावाचा आधार घेतात. स्वतः जर उमेदवार सक्षम असता तर केंद्राचा आधार घेतला नसता. मागच्या वेळी आमचे आदरणीय नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आमचं ठरलंय म्हणून त्यांना निवडून आणलं आणि आता सगळ्या कोल्हापूरचं ठरलंय की मान गादीला आणि मत पण गादीला, तेव्हा मंडलिकांचा पराभव निश्चित आहे.
आता काँग्रेसचं मान गादीला मत मोदीला असं म्हणलं जाते बऱ्याच जणांनी, काँग्रेसचं काय म्हणणं आहे?
काँग्रेसचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीच्या माध्यमातून जास्तीत जास्त खासदार पोचवायचे आहेत दिल्लीमध्ये आणि त्यामधला एक खासदार सर्वाधिक मतानं छत्रपती शाहू महाराज हे दिल्लीत जाणार आहेत. कारण आत्ता जे दिल्लीत चाललेलं आहे ते अतिशय धोक्याचं आहे. लोकशाही संपवण्याचं त्यांचं कार्य चाललेलं आहे. त्याला विरोध म्हणून ही आघाडी एक झालेली आहे आणि या आघाडीच्या इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्वाधिक खासदार हे वरती जाणार आहेत. महिलांचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. महिलांवरचे अत्याचार थांबलेले नाही आहेत. अत्याचार केलेल्या माणसाला खासदारकीतून मंत्री बनवणारं सरकार आहे हे. हे अतिशय वाईट आहे. महिलांची सुरक्षा धोक्यात आहे. महागाईमध्ये महिला भरडल्या जात आहेत. त्यानंतर शेतकरी जर आत्महत्या केला तरी सुद्धा त्या महिलेलाच आयुष्यभर भोगावं लागतं. प्रत्येक गोष्टीत महिला सफर व्हायला लागले यांच्या राज्यात. त्यामुळे हे सरकार पडलं पाहिजे हे आता जनतेनं ठरवलं आहे आणि म्हणून मोदी सरकार पडून आता आघाडीचं सरकार येणार आहे.
आता मोदी सरकार पडून सरकार येणार म्हणतात, महिलांचा अत्याचार होत आहे, तुमच्या सरकारनं महिलांचा अत्याचार कमी करतील असं वाटते का?
महिलांच्यासाठी सरकारनं ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्या सर्वश्रुतच आहेत, त्या सर्वश्रुत आहेत, आम्ही सांगायची गरज नाही. आमच्या योजना बाकीचे नेते स्वतःचे फोटो लावून पुढं स्वतःच्या म्हणून राबवले जातात आणि आमचं ठरलंय आमचं ठरलंय ते एकदाच ठरवा ना, किती वेळा बदलताय?
संविधान बदलायचं ते संविधान बदलत आहे असं बोललं, त्याबद्दल सांगा.
100 वेळा बदलते होते.
ॲक्च्युली निश्चितपणानं संविधानामध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्या बदलल्या पाहिजेत. ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता होती आत्तापर्यंत 106 वेळा काँग्रेसने पण बदललेल्या आहेत. ह्याचा अर्थ असा नाही की ते संविधान बदलतात आहे. संविधान कुणालाही बदलता येणार नाही, हा भावनिक मुद्दा आहे, असं काही होणार नाही. आणि ह्याच्याही पुढं जाऊन सांगतो की संविधान
भाजपच्या मंत्र्यांनी सांगितलं, माजी मंत्र्यांनी, हेगडे, अनंतकुमार हेगडेंनी ऑन कॅमेरा भर सभेत सांगितलं 400 पार आम्हाला कशाला पाहिजे, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि तुम्ही आज म्हणताय हा भावनिक मुद्दा आहे, पहिला काय ते ठरवा.
हे बघा, संविधान बदलायचं आहे असं कर्नाटकचे एक मंत्री आहेत अनंत हेगडे, यांनी सांगितलं होतं की आम्हाला 400 का पार पाहिजे आहे तर संविधान बदलणार आहे. परवा सुद्धा आणखीन एका उमेदवाराने सांगितलं की आम्हाला 400 लोक पाहिजेत कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान बदलायचं तुमच्यात दम नाही आहे, कारण तेवढ्या तुमच्या सीट पण निवडून येणार नाही आहेत. आणि कोल्हापूरच्या सीटबद्दल जर बोलायचं झालं तर आमचे माननीय पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय की आदर्श व्यक्तिमत्व आहे हे उमेदवार.
एक प्रश्न, अनंत कुमार हेगडे तुमचे आहेत की नाही तेवढा प्रश्न सांगा.
त्याचबरोबर आता महाराष्ट्राचे तीन, जरा ऐका, याला याच्याकडून उत्तर घ्या यांच्याकडनं. या ठिकाणी महाराष्ट्राचे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, महाराष्ट्राचे तीन तुकडे करणार 2024 नंतर मोदींचा मोठा प्लॅन भाजपच्या मंत्रात हे यांना विचारा पहिल्यांदा.
हे तुम्ही आता काय सांगाल? तुम्ही कुठलाही पाठिंबा दिलाय, मनसेनं पाठिंबा दिलाय, तर काय संविधान बदलायचा पाठिंबा आहे का?
खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं, कोल्हापूर लोकसभेच्या रणांगणामध्ये शाहू महाराजांची मनसे इच्छा आहे की ही प्रजा सुखी राहिली पाहिजे आणि संजय मंडलिक साहेब ही प्रजा आहे आणि संजय मंडलिक साहेब निवडून आले तर आमच्या राजालाच त्याचा आनंद होईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधान बदललं जाणार नाही. काँग्रेसकडे मुद्दा नाही आहे, त्यामुळं ते आज संविधान बदलायचे नुसत्या दंगा करतायत. उमेदवार नव्हता, शाहू महाराजांचा त्यांना आदर घ्यावा लागतो. शाहू महाराजांच्या व्यतिरिक्त काँग्रेसकडे उमेदवार नाही आहे म्हणून शाहू महाराजांचा आदर घेतला.
संविधान बदललं म्हटलं जातंय, संविधान बदललं म्हटलं जातंय. जर देशाची एवढी जर काँग्रेसला काळजी असती तर आणीबाणीसारखी परिस्थिती त्यांनी का आणली? मग संविधान बदललं, संविधान बदललं, बदलायच्या आधी सगळा प्रोपोगंडा, आणीबाणीचं त्यांनी उत्तर द्यावं.
तुम्ही काय सांगाल संविधान बदलायच्या विषयावर?
संविधान ॲक्च्युली बदललेलंच नाही आहे आणि ज्या इंडिया आघाडीकडं आज पंतप्रधानाचा उमेदवारच त्यांना कोण माहीत नाही आणि आता एक त्यांनी स्लोगन दिला की हाताला काम आणि हृदयात राम, रामाला कोर्टात खेचणारी हीच होती. मग ही आज राम काय सांगायला लागल्यात ह्याच्यावर त्यांनी बोलावं.
रामाला कोर्टात खेचणारी हीच लोकं होती, त्यामुळे रामाला कोर्टात कोणी कोणी खेचलं? काय सांगाल, रामाला कोर्टात खेचलं येणे आणि राम मंदिर फक्त भाजपनं बांधलं असं भाजपवाल्यांचं म्हणणं आहे.
राम हा सगळ्या जनतेचा आहे. हा राम काय कुठल्या पक्षाचे वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे, पण राम राज्य आणायच्या खाली राम राज्य आलं पाहिजे, पण रावणानं घेऊन राम राज्य आणायचं चाललंय आणि ह्यांनी ठरवलं त्या 400 पार 500 पार, त्याच्यापेक्षा ते संसदेचा 7-12 काय यांच्या नावावर करत नाहीत?
ही सगळी
करा ना, कशाला पाहिजे ते?
रामाचं नाव घेऊन सगळी रावणाची वृत्ती काम करते. आम्ही जिंकणार हे अहंकाराची लक्षणं आहेत. मोदी इथे येऊन, नड्डा इथे येऊन म्हणतोय सगळं पक्ष फोडणार, ही वृत्ती रामाची नव्हती, ही रावणाची वृत्ती आहे. दुसरा विषय, मानगादीला मत मोदीला म्हणतात. परवा खासदारांनी, आता थोड्या दिवसात माजी खासदार लागणार, त्यांनी जे छत्रपती घराण्यावर जे वाक्य बोलले तिथं किती मान दिला कळालं. महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांनी राजवाड्याला येऊन भेट दिली. उलट पक्षी उदयन महाराजांना दिल्लीत जाऊन भेट घ्यायला लागली. त्यामुळे कोण मान गादीला देते हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाला माहिती आहे.
आत्ताचे खासदार यांचे वडील फुले शाहू आंबेडकर समतेचा विचार, हॅलो हॅलो एक मिनिट एक मिनिट, समतेचा विचार घेऊन फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन आजपर्यंत त्यांनी खासदारकी भोगली, जनतेने त्यांना लोकनेते ही पदवी दिलेली आहे.
तुम्ही आत्ताच बोला,
पण आज हे खासदार यांना जब तक सूरज चांद रहेगा सदाशिवराव मंडलिक लोकनेते कहेंगे और जब तक सूरज चांद रहेगा संजय मंडलिक को गद्दार कहेंगे.
तुम्ही काय सांगाल?
संजय मंडलिक यांच्याबद्दल मागच्या मागच्या निवडणुकीत सर्व प्रामाणिक शिवसैनिकांनी त्यांचा प्रचार केला, निष्ठावंतांनी शिवसैनिकांनी प्रचार केला, पण आत्ता म्हणत म्हणत ते दुसऱ्या मिनिटाला बेंटेक्स करत ते दुसऱ्या मिनिटाला गायब झाले. संजय मंडलिक ज्या वेळेला बाळासाहेब उद्धव साहेबांनी त्यांना मान दिला, त्यांना पदवी खासदार केलं, पण अशा गद्दारांनी आज आपल्या उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून गद्दारी केली. त्यामुळे आमचं ठरले की गद्दारांना मत नाही.
तुम्ही काय सांगाल? गद्दारांना मत नाही असं सांगता सगळेजण.
हो, कारण आत्ता शासन सुव्यवस्था आहे कुठं? संविधानाला तुम्ही बदलू पाहता. मणिपूरमध्ये काय घडलं बघितलं ना सगळ्यांनी, सगळ्या सगळ्या लोकांनी बघितलं मणिपूरमध्ये काय घडलं. महिला आज सुरक्षित नाही आहे, आज कुठेही गोळीबार होतो. मग संविधानाला तुम्ही बदलताय. आम्हाला संविधान टिकवण्यासाठी आम्हाला महाराजांना निवडून आणावंच लागेल आणि एकच मत की महाराजांना मत.
महिला सुरक्षित नाही, असुरक्षित आहे असं तुमचं आहे, ते काय होईल?
महाराष्ट्रामध्ये तर नाही तर देशभरामध्ये आज महिला असुरक्षित आहेत. आपण पाहिलं की क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, आपली कामगिरी बजावणाऱ्या अनेक महिला खेळाडू जे असतील त्यांच्यावर जे अन्याय झाले, अत्याचार झाले, भाजपचे खासदार त्या ह्याच्यामध्ये अत्याचार केला होता खेळाडूंच्यावर, त्यांच्या विरोधात कुठलीच कारवाई या भाजपने केलेली नाही. आणि इथं एकीकडे सांगतात की महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, हे केलं पाहिजे, देशभरामध्ये असं कुठलंही त्यांनी पावलं उचललेलं नाहीत महिलांच्या बाबतीत.
देशामध्ये अराजकता बांधलेली आहे, तुमचं सरकार आल्यानंतर अराजकता थांबल काय?
100% थांबणार. आज अराजकता का माजलेली आहे तर ह्यांनी हिंदू मुस्लिम भांडणं लावलीत, ह्यांनी Maratha आणि इतर सगळ्या समाजांची भांडणं लावलीत आणि ह्यामुळे प्रत्येक भागात एकमेक समाज, एकमेका धर्म एकमेकाच्या विरोधात झालेला आहे. आणि हे करायचं कारस्थान हे सरकारचंच आहे. त्याबद्दल एकदा सरकार बदललं की हे सगळं सुरळीत होणार.
हे जातीपातीचं राजकारण चालू आहे, पण आम आदमी पार्टीने कोल्हापूर शहरामध्ये भरपूर आंदोलन केली, याबद्दल काय सांगाल आणि कसं काय तुम्हाला काय अपेक्षा आहे नवीन येणाऱ्या उमेदवाराकडे?
कोल्हापूरच्या जनतेला वाटतं की कोल्हापूरचा विकास व्हावा, जो उमेदवार तिथे जाऊन दिल्लीत गर्जना करेल अशा पद्धतीचा उमेदवार पाहिजे. तुम्ही आजही लोकसभेची वेबसाईट काढून बघा, जे संजय मंडलिक खासदार आहेत त्यांनी लोकसभेत फक्त एक स्पेशल मेन्शन म्हणजे एक प्रश्न उठून फक्त विचारलेला आहे. अशा पद्धतीने जर अकार्यक्षम खासदार असतील तर अवघड आहे. आणि दुसरी गोष्ट, मोदीची गॅरंटी म्हणून सगळीकडे आज पोस्टर बघायला मिळतात कोल्हापूरमध्ये. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पण वचन न जाय, हे प्रभू रामांच्या काळापासून म्हटलं जातं. एक गोष्ट लक्षात घ्या, 2 कोटी रोजगार दरवर्षी देतो म्हटलेलं ते वचन पाळलं नाही. 2022पर्यंत सर्वांना घरं देतो म्हटलेलं ते वचन पाळलं नाही. 2022पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं इन्कम डबल करतो म्हटलेलं, पण आज सर्वोच्च उच्चांकी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्यात. तर मग प्रभू रामांचं अनुकरण भाजपनं पहिला शिकलं पाहिजे आणि मग गॅरंटी दिली पाहिजे.
आता भाजपवर त्यांनी आरोप केला आहे की संविधान बदलणार, सगळं बदलणार, युवक बेरोजगार आहेत, काय करणार?
संविधान वगैरे काही बदलला नाही आहे. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी 17 ते 18 वेळा संविधान बदललेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हा आपला जगात डंका वाजवा लागलेला आहे आणि जे काँग्रेस विरोधात लढणार म्हणते त्यांचं आत्ताच्या सभागृहात 43 पण खासदार नाहीत. त्यामुळे काँग्रेस ही भारतीय जनता पार्टीची बरोबरी करू शकत नाही. गेले 70 वर्ष काँग्रेसनं गोरगरीब जनतेला लुटमारी केली, त्यामुळे काँग्रेसवर आज घरात बसायची अवस्था आलेली आहे.
आता काँग्रेस आता
ज्या बाळासाहेबांच्या नावावर आपण मतं मागताय त्या बाळासाहेबांचा फोटो आदरणीय शाहू महाराजांनी आपला पुरोगामीपणा टिकवायसाठी पॉम्पलेटमध्ये छापला नाही, बाबरी मशीद पाडली याचा अभिमान मारणारे बाळासाहेब हे आमच्या हिंदुत्वाचं प्रतीक आहेत. यांचा फोटो या गद्दार काँग्रेसवाल्यांनी आपल्या पॉम्पलेटवर ठेवला नाही, यांचा मी जाहीर निषेध करतो.
बाबरी मशीद पाडली ती काँग्रेसनं नाही, शिवसैनिकांनी पाडली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बाबरी मशीदमध्ये राम बसला.
बाबरी मशीद ते रामाचं नाव घ्यायला लागले सारखं की नाही, मला त्याबद्दल बोलायचं आहे. कर्नाटकामध्ये बजरंग बलीचं नाव घेऊन राजकारण केलं, आता इथं रामाचं नाव घेऊन राजकारण करायला लागलेत. देवांना सुद्धा हे मान्य नाही. बजरंग बलीनं कर्नाटकात निकाल दिलाय, इथं राम निकाल देणार आहे, हे लक्षात ठेवा. रामालाही आवडत नाही आपल्या नावानं बाजार केलेलं.
आज मला इतकंच बोलायचं आहे की आज दिल्लीमध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही, त्यांच्याच राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. गॅसचे भाव इतके वाढवलेत, हां सबसिडी आहे पण त्याचे काय उपयोग, काहीच उपयोग नाही, काही उपयोग नाही. आज 1100-1200 पर्यंत गॅस निघालाय. गरीब माणसांनी काय करायचं, कसा आणायचा गॅस? आज सरकार बदललं तरच आपला देश बदलेल.
त्यांचा कुठलाही त्यांच्याकडे अजेंडा नाही आहे. आज त्यांच्याकडं बेरोजगारांच्या प्रश्नावर उत्तर नाही आहे, महागाईवर उत्तर नाही आहे, त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर युवकांच्या, युवतींच्या, महिलांच्यावर त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये विकास शून्य त्यांचा जाहीरनामा आहे. आणि आपला जर जाहीरनामा त्यामध्ये बघितला तर प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये दरवर्षी, युवकाला, युवक ज्या वेळेला ग्रॅज्युएट होऊन येणार त्यावेळेला त्याला 1 लाख रुपये, अशा पद्धतीचा जाहीरनामा जर बघितला तर चांगल्या पद्धतीचा काँग्रेसचा जाहीरनामा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. 25 लाखाचा विमा त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ज्यामध्ये जाहीरनामा जो आपला आहे या जाहीरनाम्यावर मुद्दाम ते बोलत नाहीत, कुठलाही डिबेट ते करत नाहीत. जाहीरनाम्यावर त्यांना डिबेट करायला सांगा, आपण कधीही त्यांच्यावर बोलायला तयार आहे. आज 10 वर्ष झाली हे सरकार या ठिकाणी सत्तेत आहे, पण विकास जर बघितला तर मोठा शून्य आपल्याला पाहायला मिळेल. कुठलाही विकास झालेला नाही.
आहे.
आत्ताचे जे महायुतीचे जे उमेदवार आहे खासदार संजयदादा मंडलिक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित वस्ती सुधार योजनेचा जिल्ह्यामध्ये आलेला जो 12 कोटी जो फंड होता त्याने असा कॅटेगरी लावला की ती दलित वस्ती सुधार योजनेला जो फंड आहे तो त्या दलित समाजातला इंजिनियर आणि लायसन होल्डर असला पाहिजे. अशाच व्यक्तींना त्या पद्धतीनं लोकनेते सदाशिवराव मंडलिकांच्या फुले शाहू आंबेडकर विचारानं हा 12 कोटीचा जो निधी आहे तो पूर्णपणे त्या पद्धतीनं, एवढंच नाही तर चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे श्रीमंत छत्रपती शाहू राजे होते त्यांनी या समतेचा गाडा चालवत असताना गंगाराम कांबळे यासारख्या माणसाला, दलित समाजातल्या माणसाला हॉटेल काढून देऊन आपल्या संस्थानामध्ये अशा पद्धतीचे जे काँग्रेसचे जे शाहू राजे आहेत यांनी कुठल्या दलित समाजातल्या हॉटेलमध्ये जाऊन चहा घेतलाय काय, असा जर तुम्ही प्रश्न विचारला त्या पद्धतीने
गैरसमज आहे. या मागासवर्गीय लोकांना स्वतःची जमीन 24 एकर जमीन ह्या महाराजांनी दिल्या. तुमची माहिती चुकीची आहे. ज्या पद्धतीनं पुराच्या पाण्यामध्ये
आज एक लक्षात ठेवा, राहुल गांधींच्या वायनाडच्या रॅलीमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या जातात आणि या देशामध्ये हिंदूंचं राज्य करायचं असेल
तुम्हाला नाही या ठिकाणी जर तुम्ही वारे वसात बघितले, वारे वसात जरा थांबा हो, वारे वसात जर तुम्ही बघितली 100 एकराचा 100
आज जर आपण बघितलं, आज या देशात आज या देशामध्ये जर हिंदू जगवायचा असेल तर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत. कारण आज या देशामध्ये मोदी आले नाही तर हिरव्यांचं साम्राज्य येईल.
खोटं काय तर दाबून बोला व्हिडिओ लावा, सांगा व्हिडिओ लावा, व्हिडिओ लाव रे ते व्हिडिओ बोला, लाव रे ते व्हिडिओ.
नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेच पाहिजे.
जर तुम्ही बघितलं, जर या ठिकाणी बघितलं, पैसे घेऊन पाठिंबा देणारी इथे अवलाद आहे.
गेल्या 5 वर्ष विकास झाला नाही, इथून पुढे काय विकास असेल?
विकासाचा झाला नाही असं कोणी म्हणू शकत नाही. <clears throat> विकासाच्या जर का बाबतीत बघितलं तर कोल्हापूर हा विकासावर अग्रेसर आहे. जर का ज्या पद्धतीनं बघितलं की केंद्राकडनं येणाऱ्या प्रत्येक योजना कोल्हापूरला लागू झाल्या, त्यामध्ये अमृत पाणी योजना असेल, त्यानंतर आज आपल्या जर का रेल्वे स्टेशनची जी सुधारणा झालेली आहे, त्याच्यानंतर की जो एअरपोर्ट आहे तो इतका अद्ययावत झालेला आहे, तो बघण्यासाठी लोक आज येत आहेत. इतक्या चांगल्या पद्धतीने विकास झाला आहे. हा जर का दिसतच नसेल आणि बघायचाच नाही म्हटला तर कुणालाही विकास दिसणार नाही. खरं विकास जर का बघितला तर अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर शहराचा विकास झालेला आहे आणि असाच विकास येणाऱ्या भविष्यात 5 वर्षामध्ये निश्चितच होईल याची आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल तुम्ही? एक एक मुद्दा.
अतिशय चांगल्या पद्धतीने विकास या सरकारनं 5 वर्षात केलेला आहे. मी जिथं राहतोय त्याच तालमीला सन्मान्य संजयदादा मंडलिक व राजेश क्षीरसागरांनी निधी दिलेला आहे, रंकाळ्याचं सुशोभीकरण केलेलं आहे, महिलांसाठी 50% हे केलेलं आहे, महालक्ष्मी विकास आराखडा केलेला आहे. यांच्याकडे विकासाचे मुद्देच नाही आहेत आणि ज्यांना आता उमेदवारी दिलेली आहे त्यांच्याकडे प्राथमिक सदस्यत्वच काँग्रेसचं आहे का हे पण त्यांनी तपासावं. आणि दोन्हीही विकासाच्या कामाच्यावर बोलायचं झालं तर रेशन फुकट दिलेलं आहे, बरेच मुद्दे आहेत, यांच्याकडे कुठलेही मुद्दे नाहीत. त्यामुळे सरकार विकासाच्या कामावर पुन्हा एकदा निवडून येणार. माननीय संजयदादा मंडलिक हे खासदार होणार. भरपूर विकास काम केलेलं आहे, त्यामुळे शंका नाही.
तुम्ही काय विकासाच्या मुद्द्यावर सांगा, विकास होणार काय पुढे 5 वर्ष?
गेल्या 5 वर्षात संजय दादांनी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये प्रचंड पद्धतीने खासदार फंड वापरलेला आहे आणि त्याचं तुम्ही ग्रामीण भागात त्याचा कायापालट झालेला आहे आणि संपूर्ण ग्रामीण भागातले सर्व लोक ही दादांच्या पाठीमागे आहेत. दुसरी गोष्ट, यांच्या इतका सुशिक्षित, समंजस आणि सगळ्यांना बरोबर घेणारा दुसरा उमेदवार नाही आणि पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक मताला संजय मंडलिक निवडून येणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2014ला शिवसेना धनुष्यबाण, 2019ला शिवसेना धनुष्यबाण आणि 2024ला सुद्धा शिवसेना धनुष्यबाण. त्यामुळं पक्षांतरबंदीचा काय विषय नाही, विरोधकांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही, प्रचंड मताने निवडून येणार.
आज विकासाचा मुद्दा जर बोलायचा असेल तर यांचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब यांनी ज्या ठिकाणी आपल्या अंगावर पाणी घेऊन जो थेट पाईपलाईन आणली, हे त्यांनी अभ्यंग स्नान केलं. ह्याची मूळ सुरुवात कुठं बघायची असेल तर काळंबावाडी धरणातून गैबी बोगदा काढायचं जे काम केलं ते पाटबंधारे मंत्री असताना खासदार मंडलिक साहेबांनी केलं. गैबी बोगदा जर निघालाच नसता, गैबी बोगदा जर निघालाच नसता तर गैबी बोगदा झाला नसता तर थेट पाईपलाईननं पाणी कोल्हापुरात आलं नसतं आणि हे अभ्यंग स्नान झालं नसतं. विकासाची मूळ ही मंडलिकांनी घातलेली आहे आणि त्यावर हा डोंगर उभारलेला आहे.
खऱ्या अर्थानं या कोल्हापूर जिल्ह्यातील एक युवक म्हणून मला एक युवक म्हणून गेले 2 टर्म खासदार असणाऱ्या दोन्ही खासदारांना मला प्रश्न विचारायचा आहे. या कोल्हापूर जिल्ह्यातल्या युवकांसाठी तुम्ही संसदेत कुठले प्रश्न उपस्थित केले व या कोल्हापूर जिल्ह्यात रोजगार निर्माण व्हावा, युवकांच्या हाताला काम मिळावं याच्यासाठी कुठला विशेष प्रयत्न गेल्या 10 वर्षात दोन्ही खासदारांनी कधीच केलेला नाही. आणि म्हणून या दृष्टिकोनातून युवकांच्या वतीनं आज युवक पेटून उठलेला आहे कोल्हापुरातला आणि युवकाला या खासदारकीला परिवर्तन पाहिजे आहे, म्हणून सबंध युवा वर्ग हा शाहू महाराजांच्या मागे खंबीरपणे उभा आहे.
विकासावर बोला. विकास
विकास गेल्या 10 वर्षात फक्त 4 लोकांचा झालेला आहे. हम दो म्हणजे मोदी आणि शाह, आणि हमारे दो म्हणजे अदानी आणि अंबानी. आणि GSTच्या आणि पेट्रोल डिझेलच्या दराच्या माध्यमातून जे 58 लाख कोटी रुपये गोळा झालेले आहेत त्यापैकी 30 लाख रुपयाची कर्जमाफी अदानी अंबानीला दिल्या आणि 50 लाख कोटीचं करमाफी अदानी अंबानीला दिलेली आहे. विकास फक्त या दोघांचा झालेला आहे, बाकी सर्व जनता ही दारिद्र्यामध्ये आणि गरिबीत पिचते. GST वाढलेला आहे, पेट्रोल डिझेलचे दर वाढलेले आहेत, शेतीमालाचे दर वाढले आहेत. गेल्या एक वर्षामध्ये 2500 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या आत्महत्या केल्या. हे ह्याच्याबद्दल कोण बोलत नाही, महागाईबद्दल कोण बोलत नाही, बेरोजगारीबद्दल कोण बोलत नाही, फक्त कशाबद्दल बोलतात ते काय मी आता सांगत नाही, ते तुम्ही मगापासून ऐकतायच.
कोल्हापूरचा विकास घडलाय का नाही एवढं सांगा.
विकास आत्ता विकासाच्या कामावर एक आता या डिबेटमध्ये आत्ता शेखर मंडलिकांनी अभ्यंग स्नानाचा उल्लेख बंटी साहेबांच्या त्यांना उद्देशून या ठिकाणी मांडला. तर बंटी साहेबांचं या ठिकाणी स्वतःची आमदारकीपणाला लावून ही थेट पाईपलाईन योजना कशी मंजूर व्हावी आणि कशा पद्धतीनं ती व्हायला पाहिजे, तर आपल्याला काँग्रेसचं सरकार असताना या ठिकाणी थेट पाईपलाईन योजना मंजूर झाली, पण ती योजना कशी बंद पडायला पाहिजे हा या सरकारनं प्रयत्न केला. पण त्यांचं दुर्दैव असं ठरलं की याचे पैसे म्हणजे पहिला हप्ता या ठिकाणी आपल्या कोल्हापूर महापालिकेच्या खात्यावर वर्ग झाला होता आणि म्हणून त्यांना त्यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे की कोल्हापूरचा पाणी प्रश्न जो आहे तो बंटी पाटलांच्या माध्यमातून सुटलेला आहे, हे सांगायला सुद्धा तितकं मोठेपण त्यांच्यामध्ये नाही आहे. आणि विकासाच्या कामावर जर एखाद्या माणसानं जर काम केलं असेल तर ते काम केलं म्हणण्याची उदारता सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहिजे. आज शाहू महाराजांच्या बद्दल हे बोलतात, मगाशी कोणतरी शाहू महाराजांच्यावर बोललं. शाहू महाराजांनी आज जर बघितलं तर माझ्या प्रभागाच्या लागून असलेला माझ्या प्रभागात गंजीमाळ आहे, त्याचबरोबर वारेवसात आहे. आज वारेवसात या ठिकाणी 100 एकराचा 7/12 जर काढला प्रॉपर्टी कार्ड तर महाराजांच्या नावावर, पण महाराजांनी क्षणाचाही विलंब न करता ह्या प्रॉपर्टी सगळ्या नावावर करण्यासाठी सही दिली, हे सुद्धा आपल्या लक्षात या. म्हणतात की मागासवर्गीयांसाठी काय काय केलं. दांडगायवाडीची वसाहत तुम्ही बघितली तर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल शाहू महाराजांनी दिली. आज गंजीमाळ त्या ठिकाणी दिली, चिखलीच्या ठिकाणी. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन सांगतो की आता जे राधानगरी धरणाच्या पुढे धामोरचा डॅम आहे त्याच्या मागची जी बॅकवॉटर आहे ते बॅकवॉटरमध्ये काही शेतकरी भूमिहीन झाले आणि त्यांनी महाराजांना रिक्वेस्ट केली की महाराज, आत्ताचे आपले शाहू महाराज त्यांना रिक्वेस्ट केली की महाराज आम्ही भूमिहीन झालोय, आपली इथं जमीन आहे ते आम्हाला एक एक एकर आपण करायला द्या, करायला द्या. महाराजांनी त्याच ठिकाणी सगळी 24 एकर ते 27 एकर जमीन प्रत्येकाच्या 2-2 एकर नावावर करून दिली. करून आज 2 गुंठ जमा कोण देत नाही.
कोल्हापुरातील हे सगळे कार्यकर्ते आहेत ते ज्यांनी मोदी आणि कोण येईल, शाहू महाराज निवडून येतील का संजय मंडलिक निवडून येतील हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला हे पाहण्यासाठी 4 जूनची वाट पाहायला लागेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.